एका घरची ती धनाची पेटी तर दुसऱ्या घरची ती लक्ष्मी. दोन घरांचं दान तिच्या पदरात तरीही ती परकी. माहेर क्षणात झालं परकं तरी सासर नाही हक्काचं. एक म्हणतो दिल्या घरी तू सुखी राहा, तर दुसरा वेळ आली की म्हणतो तुझ्या तू घरी जा. दोन घरांचं दान तिच्या पदरात तरीही ती परकी. एका घरात झाली हास्याचा झरा आणि दुसऱ्या घरी झाली हसायचं कारण. सजवली दोन्ही घरं तिनं तरीही ती परकी, तरीही ती परकी. कॉसमॉस कोऑपरेटिव्ह बँक शाखा I M C S Thane येथे सध्या कार्यरत असलेल्या रेश्मा कुलकर्णी मॅडम यांनी एक छानसा महिलांकरिता छोटासा गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केला होता. रेश्मा मॅडम आणि त्यांचे सहकारी अ, प्रमोद सर तसेच इतर स्टाफ यांनी सगळ्यांनी मिळून या कार्यक्रमाचं आयोजन खूप सुंदर असं केलेलं होतं. या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या फील्डमधल्या महिलांना त्यांनी बोलावलेलं होतं आणि सगळ्यांचं मनोगत ऐकून खूप छान वाटलं, कारण या कार्यक्रमामध्ये खास करून डेंटिस्ट, अकाउंटंट, नंतर बिझनेस वुमन, पोलीस या सगळ्यांचा समावेश होता. आणि स्त्री कितीही शिकलेली असू द्या, तिला घराबाहेर जॉबसाठी जावं जरी लागलं तरी तिला घरच्या जबाबदाऱ्या तेवढ्याच व्यवस्थितपणे सांभाळणं गरजेचं असतं, कारण आपलं घर, त्याच्यानंतर आपलं ऑफिससुद्धा तेवढ्याच जबाबदारीने तिला सांभाळावं लागतं. आणि या सगळ्या जबाबदाऱ्या पेलत असताना तिच्या सासरकडच्या सगळ्या माणसांनी तिला समजून घेणं अतिशय गरजेचं असतं. आणि खरोखर रेश्मा मॅडमनी हा छानसा अगदी छोटासा प्रोग्राम ठेवला होता, पण अगदी सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावरती आनंद खूप होता. आणि रेश्मा मॅडमनी सगळ्यात महत्त्वाचं सगळ्या महिलांना एक छानसं तुळशीचं रोपटं देऊन प्रत्येकीला सन्मान केला. त्याच्याबद्दल आम्ही सगळ्या महिलांच्या वतीने मॅडम तुमचे खूप खूप आभारी आहोत. आणि खरोखर प्रत्येक स्त्रीला तिच्या घरून सपोर्ट मिळणं गरजेचं असतं आणि दोन शब्द गोडीचे मिळाले ना तर तिला नव्याने जोमाने नवीन दिवस सामोरे जाण्याची तिला स्फूर्ती मिळते आणि उत्साह तिच्यामध्ये येतो. आणि मॅडम खरोखर तुम्ही हा प्रोग्राम ठेवलात, सगळ्यांचा सन्मान केलात, त्यामुळे खूप छान वाटलं. आपल्या कॉस्मॉस बँकेची अशीच उत्तरोत्तर छान प्रगती होत राहो. जे कोणी वागळे इस्टेट परिसरात राहत असतील त्यांनी कॉस्मॉसच्या I M C S शाखेला नक्कीच भेट द्या. तुम्हाला अगदी छान पद्धतीने खात्यांविषयी माहिती तसेच कर्जाविषयी माहिती देण्यात येईल. त्याचप्रमाणे महिलांकरता खास त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी बिझनेस लोनची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. वर्किंग वुमन असो किंवा हाऊसवाईफ असो, प्रत्येक स्त्रीला प्रोत्साहन जर दिलं ना तर ती खूप छान प्रकारे आयुष्यात प्रगती करू शकते. हाऊसवाईफ जरी असेल ना तरी ती सगळ्यांच्या अगोदर उठते आणि रात्री सगळ्यांच्या नंतर झोपते. अशा प्रकारे ती तिच्या ज्या जबाबदाऱ्या असतात त्या न चुकता अगदी काटेकोरपणे पार पाडत असते. अशा या नारीशक्तीला माझा सलाम.